राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात जात थेट ते ज्या ज्या पबमधून हप्ते घेत आहेत त्यांची यादीच रवींद्र दंगेकर यांनी वाचलेली आहे आणि त्यानंतर आता रवींद्र दंगेकर यांचे यांच्याच अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे कारण की या राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी त्यांच्यावर हक्कभंग आण असं सांगितलेलं आहे आणि त्यांना तशी नोटीस देखील ते पाठवणार आहेत आपल्या अडचणीत वाढ होणार आहे आमदार साहेब आपल्याला हक्कभंगाला आता सामोरे जावं लागणार आहे मी गेली तीस वर्ष अडचणीतच आहे आणि राज्यकर्ते वारंवार माझ्यावर खोट्या केसेस करतात ती वस्तू दिली माझ्या खोट्या केसेस आहेत आणि हक्कभंग त्यांनी माझ्यावर नाही केला पाहिजे पुणेकरांच्या मुलाबाळांच्या जे पाप करणार आहेत त्यांच्यावर त्यांनी कारवाई केली पाहिजे राजपूतसारख्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी करोडो रुपये घेऊन हे पप संस्कृती चालू केली ह्याच्यामध्ये बेकायदेशीर पपला परवानगी दिली त्याच्यावर कारवाई करायची सोडून माझ्यावर कारवाई करायची म्हणजे पुणेकरांकर मी पुणेकरांची भाषा बोलते आणि पुणेकरून कारवाई केली तर आमची तयारी माझी तयारी आणि ज्या काय मला जे काय ज्या सरकारी यंत्रणा माझ्या पाठीशी लावून माझ्या काय चुकीचे केसेस करायचे त्यांनी कारण मला काय मी सजा भोगायला तयारी तसं काय नाही आपण जी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या का कार्यालयात जाऊन या आधी हप्त्याची वाचली ती सगळी खोटी आहे आणि आपण जे करताय ती सगळी स्टंडबाजी करताय असं शंभूराजे देश म्हणतात शंभूराजे देसाई जे बोलतात ना ते ससूनच्या डॉक्टर तावरेंशी जरा गप्पा मारावं काय त्यांनी केलं ते पण विचारावं त्यांना जाऊन दोन पोलीस निलंबित केले त्यांच्याशी चर्चा करावी आणि जे बेकायशी पप होते ते पाडले मग त्यांच्याशी चर्चा करावी की पप पाडले तर मग महानगरपालिके येणुसे होते का या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा त्यांचा जरा अभ्यास त्यात कमी दिसतो कच्चा दिसतोय त्याचं उत्तर मी त्यांनी आकभंग ते देईन ना मी राज्य उत्पादन शुल्क तुम्ही म्हणताय की करोडो रुपये ते हप्त्याच्या माध्यमातून वसूल करत होते हे अधिकारीच पैसे घेत होते की हे मंत्र्यांपर्यंत जात आहेत आपला काय नक्की अंदाज आहे हक्क भंग आला की भंग करतो मी ते पुढची भूमी बोलतो का तुमच्याशी तर एक अंदाज आपला मंत्र्यांपर्यंत हे पैसे गेले हक्क भंग आला की भंग करतो मी तेच म्हणतो मी भंग करतो कसा भंग करतो बघा नक्कीच तर शंभूराज देसाईंनी माझ्यावर हक्कभंग आणावा नंतर मी कसा ह भंग करतो हे दाखवतो असं थेट शंभूराज देसाईंना त्यांनी इशारा दिलेला आहे अजिंक्य धायगुडे जय महाराष्ट्र न्यूज पुणे